छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा प्रजासत्ताक दिनाचा प्रजासत्ताक दिनाचा.
भारतीय प्रजासत्ताक दिवस दरवर्षी सव्वीस जानेवारी रोजी पाळला जाणारा राष्ट्रीय दिन आहे. याला गणराज्य दिन म्हटलं जातं. भारताचे संविधान संविधान समितीने सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी स्वीकारले आणि सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजीपासून भारतीय संविधान अंमलात आले. सव्वीस जानेवारीला झेंडा बंद घडी करून दोरीची गाठ बांधून झेंडा अगोदर वर नेलेला असतो, फक्त दोरी ओढून झेंडा अडकवला जातो. सव्वीस जानेवारी रोजी संपूर्ण देशामध्ये शासकीय आणि निमशासकीय कार्यालयांवरती तिरंगा ध्वज फडकवला जातो. संपूर्ण देशाच्या नागरिकांकडून मानवंदना दिली जाते. ग्रामीण भागासाठी हा दिवस अतिमहत्त्वाचा असतो. त्याचप्रमाणे तोरणाळे गावातून सकाळी प्रभात फेरी काढून महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला मानवंदना देऊन सर्वप्रथम ग्रामपंचायत तोरणाळे येथे झेंडावंदन करण्यात आलंय. झेंड्याला सलामी देण्यात आली. त्यानंतर जिल्हा परिषद मराठी शाळा या ठिकाणी ध्वजारोहण करण्यात आलंय. त्याचबरोबर काशीराम आनंदा विद्यालय येथे देखील ध्वजारोहण करण्यात आले. ग्रामपंचायत येथे ध्वजारोहण कार्यक्रमाप्रसंगी गावातील ग्रामसेवक, लोकनियुक्त सरपंच, उपसरपंच, माजी सरपंच, ग्रामपंचायत सदस्य, ग्रामपंचायत कर्मचारी, पोलीस पाटील, काशीराम आनंदा विद्यालय माध्यमिक शाळेचे मुख्याध्यापक, सर्व शिक्षक वर्ग आणि जिल्हा परिषद शाळेचे मुख्याध्यापक, शिक्षक, आरोग्य सेविका, अंगणवाडी सेविका, आशा सेविका, आशा वर्कर, गावातील सर्व नागरिक ध्वजारोहणासाठी हजर राहून आपले कर्तव्य पार पाडत होते. न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी कृष्णा पाटील, जामनेर.